रामकृष्ण हरी. जे न संगेच पितया वसुदेवासी, जे न संगेची माते देवकीसी, जे न संगेची बळीभद्रासी ते गुह्य अर्जुनेशी बोलत. हा ज्ञानेश्वरीतील चौथा अध्याय ज्ञान संन्यास योग मधील जी प्रस्तावना ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली आहे त्या प्रस्तावनेतील 8व्या क्रमांकाची ओवी आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी चौथ्या अध्यायाची प्रस्तावना अत्यंत सुंदर अशी लिहिलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला तिसऱ्या अध्यायात प्रत्येकाने कर्म केलेच पाहिजे असा निर्णय भगवंतांनी केला आहे, परंतु कर्म आचरित असता त्यात अज्ञानाचे जे बंध आहेत त्या बंधापासून सोडवणूक करून मोक्षापर्यंत जायचे असेल तर ब्रह्मार्पण बुद्धीने कर्म करणे जरूर आहे. शरीर, वाणी व मन याद्वारा जे विहित कर्म उत्पन्न होईल ते एक ईश्वराच्याच प्रित्यर्थ करणे जरूर आहे. ही उपासना कशी करावी हे सांगण्याच्या चौथ्या अध्यायाच्या शेवटच्या भागात प्रारंभ केलेला आहे. तत्पूर्वी ही जी प्रस्तावना आहे भगवंताच्या म्हणण्यानुसार अनुवाद करण्यापूर्वी ज्या अनुवादाने श्रोत्यांना सुखाची मेजवानी होणार आहे असे म्हणून ज्ञानदेव श्रोत्यांचे अवधान प्रथम एकाग्र करून घेतात व अर्जुनाचा प्रश्न नसताही भगवान त्याला आपणहून अत्यंत दुर्मिळ सर्वापासून आतापासून चोरून ठेवलेली गोष्ट सांगत आहेत, याची उपपत्ती सांगतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अर्जुनावरील देवाचे असलेले निश्चिम प्रेमच यास कारण आहे. भगवंताचे म्हणणे ज्ञानदेवाने जे मांडले ते ह्या चौथ्या अध्यायात आलेले आहे. आता आपण या अध्यायाची प्रस्तावना बघूया. आजी श्रवणेंद्रिया पिकले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नची हे तुकले साचा सरीचे. आज श्रवणेंद्रियाला सुकाळ झाला. आजी श्रवणेंद्रिय पिकले. हा हा श्रवणेंद्रिय म्हणजे कानो, कानो पिकले म्हणजे काय झालं, ते सुकाळ झाला, खूप त्याला चांगलं ऐकावयास मिळालं. जे येणे गिदा निधान देखिले, आता स्वप्नची हे तुकले साचा सरीशे. कारण गीतेसारखा ठेवा त्याला पाहावयास मिळाला. जसे काही स्वप्नच खरे व्हावे तसे आता हे झाले आहे. आधीच विवेकाची गोठी वरी प्रतिपादी कृष्ण जगजेठी आणि भक्तराजू किरीटी परिसत असे अगोदरच ही विवेकाची गोष्ट आहे. त्या तिचे प्रतिपादन जगात अत्यंत प्रतापशाली असे श्रीकृष्ण करीत असून भक्तामध्ये श्रेष्ठ असणारा अर्जुन ते ऐकत आहे. जैसा पंचमालापू सुगंधू की परिमळू आणि सुस्वादू तै भला झाला विनोदू कथेचा या ज्याप्रमाणे पंचम स्वर व सुवास किंवा सुवास व उत्तम रुची यांच्या गोड मिलापाचा योग यावा, या कथेचा योग मोठ्या बहरीचा जमला आहे. कैशी आगळीक दैवाची जे गंगा ओळली अमृताची, हो का जपतपे श्रोते यांची फळा आली. काय दैवाचा जोर पहा, ही अमृताची गंगाच लाभली म्हणायची किंवा श्रोत्यांची जपतपादी अनुष्ठाने फळास आली आहेत. आता इंद्रिय जाता घवे तीही श्रवणाचे घर रिगावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. आता एकूण एक इंद्रियाने श्रवणेंद्रियाचा आश्रय करावा आणि मग गीता नावाच्या या संवादाचे सुख भोगावे. हा अतिशो अति प्रसंगे सांडोनी कथा चिते सांगे, जे कृष्णार्जुन दोघे बोलत होते. हा अप्रसांगिक पाल्हा पुरेकर व कृष्ण आणि अर्जुन हे दोघे जे काही बोलत होते तीच हकीकत सांग असे श्रोते म्हणाले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ते वेळी संजय राया ते म्हणे, अर्जुन अधिष्ठिला दैवगुणे, जे अतिप्रीती नारायणे बोली जत्वाशी. त्यावेळी संजय धृतराष्ट्राला म्हणाला, खरोखर भाग्यानेच अर्जुनाचा आश्रय केला, कारण प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण त्याच्याशी मोठ्या प्रेमाने बोलत आहेत. जेन संगेची पितया वसुदेवाशी, जेन संगेची माते देवकीशी, जेन संगेची बळी भद्राशी, ते गुह्य अर्जुनेशी बोलत. पिता वसुदेव याला जे सांगितलेच नाही.
आई देवकीला ही जे कधी सांगितलेच नाही, आपला भाऊ बळीभद्र याला जे सांगितलेच नाही ते रहस्य अर्जुनाजवळ श्रीकृष्ण बोलत आहेत. पिता वसुदेव, वसुदेवांना देखील हे जे या चौथ्या अध्यायात जे गुह्य आहे ते वसुदेवाला सांगितलेच नाही, देवकीलाही सांगितलेच नाही. त्यांच्यापासून तर तो जन्मताच दुरावला होता. आपला बळीभद्र नावाचा बंधू जो सातत्याने बरोबर होता त्यालाही हे रहस्य सांगितलेले नाही. मात्र अर्जुनाजवळ श्रीकृष्ण हे गुह्य बोलत आहेत. देवी लक्ष्मी एवढी जवळिक तेही न देखे या प्रेमाचे सुख, आजी कृष्ण स्नेहाचे पीक याते आती. श्रीकृष्ण देवाच्या जवळ असणारी एवढी देवी लक्ष्मी पण या कृष्णाच्या प्रेमाचे सुख तिलाही कधी दिसले नाही. कृष्णाच्या प्रेमाचे सर्व फळ यालाच म्हणजे अर्जुनालाच आज लाभत आहे. सनकादिकांची आशा वाढीनल्या होती या कीर बहुवसा, परी त्याही येणे माने यशा येती चिना. सनकादिकांच्या परमात्म सुखाबद्दलच्या आशा खरोखर खूपच बळावल्या होत्या, पण त्या इतक्या प्रमाणात यशाला आल्याच नाही. या जगदीश्वराचे प्रेम येत दिसतसे निरूपण, कैसे पार्थे येणे सर्वोत्तम पुण्य केले. पा या जगदीश्वराचे प्रेम येथे म्हणजे हा अर्जुनावर अगदी निरूपम दिसत आहे. या पार्थाने कसे उत्कृष्ट पुण्य केले आहे बरे. हो का जयाची या प्रीती अमूर्त हा आला व्यक्ती, मज एकवंकी याची स्थिती आवडतू असे पहा. त्या अर्जुनाच्या प्रीतीमुळे हा कृष्ण निराकार असून साकार झाला. त्या अर्जुनाची देवाशी एकरूपता मला चांगलीच पटते. एरवी हा योगिया नाडळे, हा कसा आहे बघा. एरवी हा योगिया नाडळे वेदार्थाशी नाकळे, जेथ ध्यानाचे डोळे पावती ना. एरवी हा योग्यांना सुद्धा सापडत नाही, हा योग्यांना सापडत नाही, वेदाच्या अर्थालाही सापडत नाही. वेद जाणो गेला तो तेथेची मौनावला. तो जाणण्याकरता तो वेद भगवंताला जाणण्यासाठी जाणू लागला, पण त्यांनी ते पाहिलं, जाणलं आणि मग तिथं तो स्तब्ध झाला.
जोपर्यंत ध्यानाचीही नजर जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा सापडत नाही. अशी जी आत्मस्थिती तर तद्रूप असणारा हा श्रीकृष्ण मूळचाच अचल पण किती कृपावंत झाला पहा. हा त्रैलोक्य रूप वस्त्राची घडी असून आकाराच्या पलीकडचा आहे. या अर्जुनाच्या प्रेमाने कसा आटोक्यात आणला आहे. म्हणजे तो हा निज स्वरूप अनादि निष्कंप परी कवने माने सकृप झाला आहे. या त्रैलोक्यपटाची घडी आकाराची पहिलं घडी पहिलं थडी कैसा याची आवडी आवरला अशी. आता तुम्ही म्हणाल हे कोणतं या चौथ्या अध्यायातलं जे गुह्य ज्ञान आहे, गुह्यातलं गुह्य जे ज्ञान आहे ते अर्जुनाला सांगणार आहे. त्याविषयीची आपण थोडीशी सुरुवात ऐकूया. श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवान अहमव्ययं विवस्वान मन्वे प्राहो मुनिरीक्ष्वा कवे ब्रवीत्. इमं विवस्वते योगं प्रोक्तवान अहमव्ययं विवस्वान मन्वे प्राहो मनुरीक्ष्वा कवे ब्रवीत. श्रीकृष्ण म्हणाले, मी हा अविनाशी योग सूर्याला सांगितला, सूर्याने मनुला सांगितला आणि मनुला इक्ष्वाकू मनूने इक्ष्वाकुला सांगितला. असा हा योग मी तुला आज सांगत आहे. मग देव म्हणे आगा पंडुसुता हाच योग आम्ही विवस्वता कथिला परिते वार्ता बहुवा दिवसाची. मग तेने विवस्वते रवी हे योगस्थिती या गवी निरूपिली बरवी मनुप्रती म्हणून आपण अनुष्ठिली मग इक्ष्वाक्वा उपदेशिली. ऐशी परंपरा विस्तारली आद्यघा, अशी परंपरा विस्ताराला आली. एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षयो विदुः स कालेनेह महता योग नष्टः परंतप. याप्रमाणे परंपरेने प्राप्त झालेल्या ह्या योगाला राजर्षी जाणते झाले. हे अर्जुना पुष्कळ काळ लोटल्यामुळे तो योग या लोकी नष्ट झाला आहे. मग अनेकही या योगाते राजर्षी झाले जाणते परी तेथून आता सांप्रते नेने कोण. जे कशामुळे हे असं घडलं, जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदोरी म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. कारण प्राण्यांचा सगळा भर विषय वासनेवर पडला व त्यांचा सगळा जीव काय तो देहावर आहे, म्हणून त्यांना आत्मज्ञानाचा विसर पडला.
आव्हाटली आस्था बुद्धी विषय सुखची परमावधी जीवू जैसा उपाधी आवडे लोक आत्मबोधाची आस्था ज्या बुद्धीने बाळगावयाची ती आडमार्गाला लागल्यामुळे लोकांना विशेष सुखच हे अत्यंतिक सुख वाटू लागले व देहादिक प्रपंच हा प्राणाप्रमाणे प्रिय वाटू लागला. आता पुढे याच्या संदर्भात ज्ञानेश्वर महाराज दृष्टांत देत आहेत. एरवी तरी खवणे यांचा गावी पाटावे काय करावी सांगे जात्यंधा रवी काय आती. आता बघा, हे जे आता जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदोरी म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा विसरू. प्राणी हे प्राण्यांनी विषय वासनेवर त्यांचा सगळा भर पडल्यामुळे हे सगळा त्यांना विसर पडल्यामुळे म्हणून हे जे असे लोक आहेत सगळे तसेच झाले. म्हणून खवणे यांचा गावी, खवणे म्हणजे नागडी उघडी लोक यांच्या <clears throat> ते जे लोक आहेत असे जे लोक असतात त्यांच्या गावी पाटावे काय करावी, म्हणजे वस्त्र विकणारा जर तिथे गेला तर ती वंची वस्त्र लोकांची, हे लोकाला काय करायचं त्या वस्त्राचं, कारण ती आई अगोदरच उघडे फिरते, निर्लज्ज येतं, त्यांना या वस्त्राची काय गरज आहे असं महाराज म्हणतात. पुढे जात्यंधा रवी काय अति, जे आंधळे त्याला सूर्य वागवला काय मावळला काय, त्याची काही त्याला चाडच नाही. का बहिरयाचा असतानी कवन गीता ते मानी की कोल्हया चांदणी आवडे उपजे. आता दुसरा दृष्टांत असा सांगितला, किंवा बहिऱ्यांच्या सभेत गाण्याला कोण किंमत, सगळे बहिरेच किती मोठ्याने किती स्पीकर लावून ओरडले तरी त्यांना ऐकूच येत नाही, त्याचा काय उपयोग. पण कोल्ह्याच्या मनात चांदण्याबद्दल प्रेम कधी उत्पन्न होईल काय? चांदणं पडलं की कोल्ह बाहेरच निघत नाही, म्हणून कोल्ह्याच्या मनात चांदणं जे म्हणतात ती म्हण आहे. चंद्राचा उदय होण्याच्या अगोदरच ज्यांचे असलेले डोळे फुटतात, जे तिसरा आणखी पुढे एक असा हे दिलेला आहे दृष्टांत, पै चंद्रोदया आरोटे जयाचे डोळे फुटती असते ते कावळे केवी चंद्रा ते ओळखती. चंद्राचा उदय होण्याच्या अगोदरच ज्यांचे असलेले डोळे फुटतात म्हणजे निरुपयोगी होतात, त्यांना काही दिसतच नाही चांदण्यात, ते कावळे चंद्राला कसे बरे ओळखणार, त्यांना दिसतच नाही चांदण्यात, तर चंद्राला कशी त्यांची चंद्राची ओळख त्यांना कशी असणार? तैसे वैराग्याची शिवण देखती जे विवेकाची भाष नेनती ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. त्याप्रमाणे वैराग्य रूपी नगराच्या शिवेचेही ज्यांनी कधी दर्शन घेतले नाही, विवेक कशाला म्हणतात हे ज्यांना माहीत नाही, त्या मूर्खांना माझी ईश्वराची कशी प्राप्ती होणार? तर पुढे आणखी कैसा नेनो मोह वाढीनला तेने बहुतेक काळू व्यर्थ गेला म्हणून योगू हा लोपला लोकी. हा मोह इतका कसा वाढला कोण जाणे, त्यामुळे बहुतेक काळ व्यर्थ गेला. आणि म्हणून या लोकातला हा निष्काम कर्मयोग बुडाला असं माऊली महाराज सांगतात. आता हा जो योग आहे यातले, तर सुरुवातीला अर्जुन भगवंताला प्रश्न करतात की बा तुम्ही तो सूर्याला सांगितला, सूर्याने मनुला सांगितलं, म्हणून सूर्याने यांना मनुप्रती म्हणून अनुष्ठिली, मग इक्ष्वाकुला उपदेशिली. ही जी परंपरा विस्तारली आहे तर त्याविषयी शंका घेतात. सूर्य कधीच आहे आणि श्रीकृष्ण तर आताच आहे, तू तर आताच आहेस सांप्रतचा, म्हणून मग हे कसं शक्य आहे? त्यावेळेस भगवंतांनी उत्तर दिले अर्जुनाला की मी आणि तू, तुझे किती जन्म झाले, कोणत्या अवतारात किती जन्म झाले, कोणत्या युगात जन्म झाले, हे सगळे मला माहीत आहे. तुला जरी माहीत नसले तरी सर्व मी जाणतो. म्हणून मी सूर्याला तो उपदेश केलेला ही गोष्ट खरी आहे, ते तुला माहीत नाही म्हणून तू असे बोलतोस. असे बोलणे झाल्यानंतर मग पुढे भगवंतानी ह्या उपदेश म्हणजे सातव्या अध्यायात जे गुह्य ज्ञान आहे ते सांगायला सुरुवात केलेली आहे. ते आपण पुढील भागात बघू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर भगवान की जय.